मंडळी, ही चिकनसारखीच होणारी रेसिपी आहे. मी मालवणी पद्धतीत ही आपणास दाखवते. चला तर आपण पाहूया.
नमस्कार मंडळी, मी प्रणाली wairkar, आम्ही मालवणी या चॅनलवर मनापासून स्वागत आहे. हे बघा, आज मी आपणास म्हाकल्याची रेसिपी करून दाखवणार. माझ्या चॅनलवर आहे, मी फ्राय केलेली रेसिपीमध्ये साफ करताना दाखवतात ते. हे आतलं असं सर्व काढून आहे ना, ते व्यवस्थित असं साफ करायला लागतं. हे जे वरचं कवच आहे हे असं सगळं निघलं जातं. हे बघा, अशा प्रकारे हे सर्व कवच असं काढून साफ करून त्याच्या बारीक फोडी करून घ्यायचा. एकदम खोबऱ्याची मलाई कशी असते तशा प्रकारे हे साफ करायचं असतं. हे मी आता साफ करून घेते. साफ करत असताना आपल्याला सर्वच दाखवलं तर व्हिडिओ मोठा होऊन जातो. माझ्या चॅनलवर आहे मी पूर्ण साफ करताना. तर हे बघा, हे लक्षात ठेवायचं, हे असं आहे ना, हे असं व्यवस्थित असं हे सर्व निघलं जातं. आणि अशा प्रकारे काढून मग ते व्यवस्थित त्याच्या खोबऱ्याची मलाई कशी असते तसं ते होतं. हे बघा, आता तेवढं साफ आहे. मग हे स्वच्छ आपल्याला जवळजवळ 4-5 पाण्याने व्यवस्थित धुवायचं असतं. हे कट करून धुवून झाल्यावर कट करून ह्याच्या बारीक बारीक पीसेस काढून आपण त्याचं ते म्हाकल्याचं आपण रेसिपी करायला घेऊया. तर चला आता हे आपण आता साफ करूया. त्याच्या साफ करून झाल्याच्या नंतर हे कांदा खोबऱ्याच्या वाटपाचं जी मी रेसिपी आहे ना, हे जी करून दाखवणार आहे. मी सुकं खोबरं घेतलं आहे, कांदा घेतला आहे. तर आता ताजं ताजं आपल्याला बनवायचं आहे. तर आता हे मी साफ करते आणि वाटण करून घेते. चला आपण वाटण पण करूया आणि मी हे साफ करून घेऊया. हे बघा, कांदा आपल्याला पहिला भाजून घ्यायचा आहे. त्याच्यासाठी मी ह्यामध्ये कांदा घालून घेते. हे मी 3 कांदे उभे करून घेतलेत. हे बघा, कांदा जसा आपल्याला थोडासा नरम होऊ द्यायचा, जरासा लाल झाला का ह्यामध्ये खोबरं घालून घ्यायचं. आणि आता हे जे खोबऱ्याचे तुकडे आहेत ना, हे बघा, आपण खोबऱ्याचे कातळ काढून घेतलेले ना, हे मिक्सरला फिरवून घ्यायचे कच्चे असताना आणि मग भाजायचे, व्यवस्थित भाजले जातात. आता हे मी मिक्सरला फिरवून घेते. हे बघा, आता आपला हा कांदा थोडा लाल झाला, त्यामध्ये ही मी थोडीशी लसूण आणि आलं, जर तुम्ही असं आलं लसूणची मी पेस्ट पण करून ठेवते, वाटप पण करून ठेवते. आणि ताजं ताजं जर तुम्हाला असं करायचं झालं ना तर ते एकदम अप्रतिम असं लागतं. म्हणजे आता इमर्जन्सी आपल्याकडे खूप जणं आली आणि आपल्याला करायचं झालं तर अशा प्रकारे हे वाटण करून तुम्ही कोणती पण रेसिपी करू शकता. चिकन, मटन, हा कोणतीही जी वाटपाची भाजी आहे असं ताजं ताजं करून तुम्ही करू शकता. आता ह्यामध्ये थोडं परतून घेते आणि मग खोबरं घालते ह्यामध्ये. हे बघा, आता हे आपलं कांदा आणि हे थोडंसं भाजलं गेलं आहे ना, हे बघा व्यवस्थित असं लाल झालं आहे. जास्त असं करपवायचं नाही. आता हे मी मिक्सरमध्ये फिरवून घेतलं आहे ना, ह्यामध्ये आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तुम्ही अशा प्रकारे बघा, आपल्याला किसायचा त्रास होणार नाही, हाताला एकदम आपले हात दुखले जाणार नाही. असं किसणं म्हणजे एक व्यायामच असतो, पण आता त्या सगळ्या गोष्टी आपल्याला वयामानाच्या मने झेपत नाही, त्यामुळे असं करून जरी तुम्ही केलात ना तरी व्यवस्थित होऊन जातं. आता हे मी व्यवस्थित असं परतवून घेते.
हे बघा, आता आपलं छान असं खोबरं भाजून झालं आहे. आता हे मी गॅस बंद करून घेते आणि ह्यामध्येच आपल्याला हे बघा मी कढीपत्ता धुवून घेतला आहे, कोथिंबीर धुवून घेतलं आहे, हे घालून हे कांदा खोबरं थंड झालं की आपण वाटून घेऊया आणि हा भाकल्याला आपण आता माझा मीठ मसाला लावून घेऊया. आता आपण कांदा खोबरं भाजून घेतलं आहे, ते पण आता वाटून घेणार. आता हे माकले बघा अगदी खोबऱ्याची मलाई कशी असते तसे स्वच्छ धुवून घेतले आणि हा पाठीमागचा भाग हा थोडं थोडंसंच राहतं, ते राहिलं तरी चालून जातं, चांगले होतात. आता दिसताना एवढे मोठे दिसतात पण आळून एवढेसे होणार. आता यामध्ये आपल्याला सर्व मीठ मसाले घालून घ्यायचे आहे. मी चवीनुसार हा मीठ घेतला आहे तो घालून घेणार, कारण आपल्याला वाटण घालणार आहे तर किती मीठ लागणार त्याचा अंदाज असतो आपण ज्यावेळेला जेवण बनवतो त्यावेळेला. हे हळद घेतली आहे. हे एवढे मीठ मसाले घातले म्हणून ते काय तिखट होत नाही, व्यवस्थित होतं. हा 2 चमचा लाल तिखट मसाला घेतला आहे, मालवणी मसाला, हा गरम मसाला आणि हा आपला चिकन मसाला, कारण हे ना चिकनसारखंच लागतं. आणि आलं लसूणची पेस्ट आपण जर वेगळी केली तर ह्याला लावू शकतो. आता मी कांदा खोबऱ्यामध्ये आलं लसूण टाकलेलं आहे, कोथिंबीर, कढीपत्ता वगैरे. आता हे मी व्यवस्थित लावून घेते आणि आता थोड्या वेळाने 15 मिनिटांनी आपण हे करायला घ्यायचे. आता हे मी सर्व व्यवस्थित लावून घेते. हे बघा, हे बुळबुळीत लागतात, पण जसं मीठ मसाला लावल्याबरोबर याचा बुळबुळीतपणा निघून जातो. आता आपण हे 15 मिनिटांनी करायला घेऊया. हे बघा, आता मी कढईमध्ये तेल तापत ठेवलेलं, त्यामध्ये कढीपत्ता आणि कांदा, हे बघा कढीपत्ता आणि कांदा आता भाजून घ्यायचा व्यवस्थित, म्हणजे जास्त असं करपवायचा नाही, थोडासा लाईटली असा भाजून घ्यायचा. हे बघा, आता कांदा आपला व्यवस्थित असा झाला आहे. आता त्याच्यामध्ये हे आपण बघा, मी कोकमं पण हाताबरोबर घेतली आहे, कारण कोणती पण मच्छी बघा हिमूस असते, त्यामुळे कोकमं ही आपल्याला घालणं गरजेचं आहे. आता हे व्यवस्थित असं परतून घेऊया. आणि हे बघा, हे वाटताना एवढं दिसतं भरपूर. हे आता 5-6 मोठे मोठे म्हाकले होते, पण नंतर शिजल्यावर आळून जातं. आता हे छान असं मी परतून घेते. हे बघा, अगदी 1 मिनिट परतलं तरी बघा असे हे आवळले गेले. आता आपण हे जे ताटामध्ये ठेवलेलं त्यातलं ते पाणी फेकायचं नाही, हे मसाल्याचं पाणी आहे. हे थोड्याशा पाण्यामध्ये स्लो आणि फास्टच्यामध्ये आपल्याला झाकण ठेवून शिजवून घ्यायचे आणि मग वाटप घालायचं आहे. म्हणजे आपण जसं चिकन मटण बनवतो त्याप्रमाणे. आपण मीठ वगैरे सर्व लावलेलं आहे, त्याच्यामुळे मीठ घालायची गरज नाही आहे. आता मी स्लो आणि फास्टच्या मध्ये गॅस ठेवते आणि झाकण मारून आपण शिजवून घ्या. मध्ये मध्ये झाकण घेऊन आपण ढवळून घ्यायचं. हे बघा, मस्त असं आपलं हे तयार झालं आहे. हे बघा, छान असं हे 10 मिनटं व्यवस्थित असं शिजवून घ्यायचं. आता बघा केवढे आळले गेले हे, मोठ्या मोठ्या जरी फोडी ठेवलेल्या तरी एवढंसंच झालं. आता त्यामध्ये आपल्याला वाटण घालून घ्यायचं आणि वाटण घालून शिजवायचं आहे व्यवस्थित. आता हे जे मी वाटण केलेलं आहे ते घालून घेऊया.
आणि तुम्हाला ग्रेव्ही किती हवी असेल, पातळ जाड, सुकं केलं तरी चांगलं लागतं आणि जर ग्रेव्ही घालून केलं तरी चांगलं लागतं. मग आपण ते भाताबिताबरोबर पण खाऊ शकतो. आता हे मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी घालून मी हे पाणी घालून व्यवस्थित आता आपण जसं चिकन वगैरे शिजवतो त्यानुसार शिजवून घ्यायचं. थोडं आता गॅस फास्ट करून हे आता शिजवून घ्यायचं. हे बघा, जेणेकरून ते व्यवस्थित वाटण वगैरे शिजलं जातं. आता हे मी व्यवस्थित परतवून घेते. ह्या बघा, आता मी मस्तपैकी असं परतवून घेतलं आणि आपण आता ह्यामध्ये शिजू द्यायचं. हे बघा, वाटपाला पण किती छान असा सुगंध येतोय. वाटप, मीठ, मसाले जरी आपण घातलं तरी मनापासून कोणताही पदार्थ केला तर तो छानच होतो. आता हे आपण व्यवस्थित असं शिजू देऊया. हे बघा, मस्त असं आपला म्हाकल्याचो म्हाकलो मसालो झालो आहे मालवणी पद्धतीत. हे बघा, नक्की अशा पद्धतीत जर वाटण काढून तुम्ही चिकन म्हणा किंवा कोणतं मुशीचं जेव्हा म्हाकल्याचं कोलंबी म्हणा असं केलं तर खूप छान होतं. आता थोडं बारीक गॅस करून अजून थोडंसं शिजवून घ्यायचं. आता मी बारीक गॅस करून घेते आणि 2 मिनटं अजून शिजू देते. हे बघा, आता आपला म्हाकलो मसालो तयार झालो आहे. मस्तपैकी कोकम वगैरे टाकला ना का छान अजून चव येता, आंबट चिंबट. आता आपल्याला ह्यामध्ये कोथिंबीर घालून घ्यायची आहे. आता मी याच्यामध्ये कोथिंबीर घालून घेते. हे बघा, गॅस बंद करून झाल्यावरच कोथिंबीर आपण घालायची असता. हे बघा मंडळी, छान असं आपलं म्हाकला मसाला तयार झालेला आहे. अशाच नवनवीन रेसिपी किंवा इतर व्हिडिओसहित मी आपणास भेटतच असते. आपण माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आता इथेच थांबते. मस्त खा, स्वस्थ राहा. आपण माझे व्हिडिओ पूर्ण पाहता त्याबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद.